जी डेगेमध्ये आपण कंदुरी जेवण बनवतो ती डेग काही आता हॉटेल चालू झालं आणि आता आणलेली डेग नाही, आम्ही आजो पंजोबाची डेग आहे. तर त्या डेगमध्ये आपण हे सगळं कंदुरी जेवण बनवत असतो. त्या डेगेमधल्या प्रत्येक पदार्थाचा चव ही वेगळीच असते, त्याच्यामुळं ग्राहकांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे. कुठे यायचं आहे? हॉटेल न्यू सातबाराला, फुलंब्री, लहान्याची वाडी फाटा, फुलंब्रीपासून दोन किलोमीटर अंतरावर आपलं हॉटेल आहे. तर नमस्कार प्रिय ग्राहकांनो, मी pawan ghodke, हॉटेल न्यू सातबाराचा सर्वे सर्वा. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे कुठं? छत्रपती संभाजीनगर रोड, jalgaon road, Ajanta road. फुलंब्रीला आल्यानंतर दोन किलोमीटर अंतरापासून लहान्याची वाडी फाट्यावर आपलं हॉटेल आहे. आपल्या हॉटेलमध्ये काय काय भेटतंय नॉनव्हेजमध्ये मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. आपल्या हॉटेलचं जेवण म्हणजे स्पेशल कंदुरी जेवण, जे की पारंपरिक पद्धतीनं तांब्याच्या डेगीमध्ये बनवलेलं जातं आणि त्या जेवणाची काही चवच खूप वेगळी असते. त्याचप्रकारे आपल्या हॉटेलला सेम लाईव्हमध्ये या सगळ्या गोष्टी केल्या जात्या. तांब्याची डेगच महत्त्वाची नसून तर ह्या हॉटेल न्यू सातबाराचा घरगुती मसाला हा पण खूप महत्त्वाचा आहे. त्याचाही या कंदुरी जेवणामध्ये खूप मोठा रोल आहे. आमच्याकडं सर्व मसाले घरगुती पद्धतीने बनवले जातात, जसं की कांदा भाजून असेल, जे खडा मसाले असतात त्यांचं भाजून सर्व मिश्रण करून कांडपमध्ये कुटून वगैरे या सगळ्या गोष्टी घरगुती पद्धतीने आम्ही करत असतो. ग्राहकांचा या सर्व गोष्टीमुळे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप सारे लोक अजंठा गुफा बघण्यासाठी जात असतात. त्याच रोडला आमचं हॉटेल आहे, जवळच आहे. ग्राहकांना विनंती करण, या रोडला जात असताना, अजंठाला जात असताना, जळगावला जात असताना हॉटेल न्यू सातबाराला भेट करा आणि स्वादिष्ट जेवणाचा, कंदुरी जेवणाचा, चुलीवरच्या जेवणाचा आनंद घ्या, स्वाद घ्या. यामध्ये आता मी तुम्हाला कोणकोणत्या थाळ्या आहे आणि त्याचे प्राईस काय आहे, रुपये किती आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याकडं आता तुम्ही बघू शकता मटन स्पेशल कंदुरी थाळी आहे. याच्यामध्ये तुम्हाला मटन जो की आपला सातबाराचा काळा रस्सा फेमस आहे, त्याच्यामध्ये मटणाची भाजी, मटन उक्कड सूप, अंडा भुर्जी, मटन फ्राय, राईस, बाजरीच्या भाकरी, पूर्ण तुम्हाला अनलिमिटेड तीनशे नव्वदमध्ये ही थाळी मिळणार आहे. त्यानंतर साधी कंदुरी थाळी आपल्याकडे आहे, ती आहे दोनशे ऐंशी रुपयाला. याच्यामध्ये तुम्हाला मटन उक्कड सूप, काळ्या रशामध्ये मटणाची भाजी, राईस, एक बॉईल आणि बाजरीच्या भाकरी, यामध्ये तुम्हाला सर्व दोनशे ऐंशीमध्ये अनलिमिटेड जेवण मिळणार आहे. तसंच आपल्याकडे फिश थाळी आहे दोनशे साठ रुपयामध्ये फुल जेवण, काळ्या रशामध्ये फिश, बाजरीच्या भाकरी, राईस. चिकनमध्ये आपल्याकडे साधी थाळी आहे, त्याच्यामध्ये चिकन उकड सूप, चिकनची भाजी काळ्या रशामध्ये, राईस, बाजरीच्या भाकरी, हे तुम्हाला दोनशे पन्नासमध्ये ही थाळी मिळणार आहे. तसेच तीनशे तीसमध्ये चिकन स्पेशल थाळी आहे, याच्यामध्ये तुम्हाला चिकनची भाजी काळ्या रशामध्ये, चिकन उकड सूप, अंडा भुर्जी आणि चिकन फ्राय आणि राईस आणि बाजरीच्या भाकरी, या सर्व गोष्टी तुम्हाला अनलिमिटेड पोटभर जेवण भेटणार आहे.
तर आपल्याकडे एक खूप भारी गोष्ट आहे, ती म्हणजे जी डेगेमध्ये आपण कंदुरी जेवण बनवतो ती डेग काही आता हॉटेल चालू झालं आणि आत्ता आणलेली डेग नाही आम्ही. ही डेग जवळजवळ आमच्या आजो पंजोबाची डेग आहे. तर त्या डेगमध्ये आपण हे सगळं कंदुरी जेवण बनवत असतो. त्या डेगेमधल्या प्रत्येक पदार्थाचा चव ही वेगळीच असते, त्याच्यामुळं ग्राहकांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे. विशेष म्हणजे गरमागरम बाजरीच्या भाकरी, गरमागरम रसा या सगळ्या गोष्टी हॉटेल सातबाराला भेटतात. आणि फॅमिली क्राऊडही आमच्याकडे चांगलं आहे, लांबून लांबून फॅमिली येतात. एक फॅमिली आल्यानंतर पंधरा दिवसांनी, महिनाभराने रिपीट रिपीट आपल्याकडे येतात. त्यात आम्हाला कळतं की आमच्या हॉटेलची चव चांगली आहे म्हणून एक कस्टमर रिपीट होत आहे. तुम्ही मित्रांनो या हॉटेल न्यू सातबाराला स्वादिष्ट जेवणाची चव घ्या, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तर मित्रांनो, आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, आपली कुठेही शाखा नाही आहे, ही एकच शाखा आपली आहे आणि या शाखेवरच आपला पूर्ण फोकस आहे. आणि मी कोणाचीही शाखा घेतलेली नाही, ही शाखा जी आहे ती आपण स्वतः निर्माण केलेली आहे आणि या शाखेला तुम्ही ग्राहकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद देईल तुम्हाला. तर असंच ग्राहकांनी आमच्यावर प्रेम राहू द्या हीच विनंती तुम्हाला करतो आणि थांबतो. धन्यवाद.